गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे सतरा डिस सतरा जानेवारी आणि अं, आपण उठलो होतो सकाळी मोटर चालू करायला. सकाळी तर बघितलं रिझर्वेशन काही नव्हतं, एक दोन थोड्या वेळानंतर बघितलं साडेतीनला, साडेतीन पावणे चारला बघितलं तर एक दिसली अं, आपल्या इथनं इंद्रायणी नगरपासनं, पण ती होती चार वाजून पंचावन्न म्हणजे पाच वाजताची, ते पुणे स्टेशनची. म्हटलं चला पाणी पण भरायचं आणि थोडी झोप पण होईल, एकदमच सकाळी नको. तर मग अं, आपण निघतोय. आव- पाणी वगैरे भरून झालं, आपल्या घरातलं मोटर वगैरे स- बंद केली आणि फ्रेश झालो, आवरलं आणि निघलोय. तर सी एन जी आपण भरला होता परवा, काल काय आपण गेलो नव्हतो. तर अं, दोन काड्या खाली बसलेलं आहे. जर लवकर निघालो असतो तर मी सी एन जी भरला असता, तर आता काही सी एन जी भरला नाही. तर अं, ठीक आहे, दोनशे सहासष्ट रुपयाची जे नॉर्मल रेटच भेटलाय, पण अं, ठीक म्हणलं चला सुरुवात तर होती. डायरेक्ट इकडे तिकडे फिरण्यापेक्षा डायरेक्ट राईड भेटली म्हणजे आपली सुरुवात स्टेशनपासून मग कंटिन्यू राईड भेटून जातात. भले दहा पंधरा वीस मिनिटं उशीर जरी झाला, उशीर म्हणजे आपण जे टायमिंग निघतो सव्वा चार साडेचारला चार दहाला, त्याच्यापेक्षा आपण चार पन्नासला निघलोय. आता वाजले चार वाजून चाळीस मिनिटं, एक पंधरा मिनिटांनी आपली राईड आहे. तर ठीक आहे, हरकत नाही. आता इथनं ब्रिज खाली युटर्न घेऊन आपण परत इंद्रायणीनगरला वळूया. तर रिझर्वेशन ट्रिपचं असं असतं का तुम्हाला ॲपमध्ये ओपन केल्यानंतर ऑपॉर्च्युनिटीमध्ये रिझर्वेशन निघतात दिसतात आणि ती रिझर्वेशन ट्रिप फोर्टी मिनिट आधी एक्सेप्ट करावी लागते, चाळीस मिनिटं आधी. चाळीस मिनिटं आधी तुम्ही एक्सेप्ट केली तरच, आणि ऑनलाईन राहावं लागतं, ॲप सुरू करावं लागतं लॉग इन. जर चाळीस मिनिटं आधी तुम्ही लॉग इन केलं तर आणि तरच ती राईड तुम्हाला एक्सेप्ट होती. तर आपण केलंय, आपण मोबाईल सुरू करून ठेवला ॲप आणि बाकीचं आवरत बसलो. तर ठीक आहे, चला जाऊया कस्टमरच्या लोकेशनला. ट्रिप कंप्लीट झालं तर करतो अपडेट. सोडलं आपण कस्टमरला, दोनशे चोपन्न रुपये आपल्याला दिले, दोनशे सहासष्ट आपल्याला दाखवले होते. कस्टमरचं बिल तीनशे नव्वद रुपये. आता इथनं इथं तर काही वाजलं नाही, आपण प्लॅटफॉर्म नंबर एकला जाऊ. सहा नंबरला सोडले कस्टमरला मेट्रो स्टेशनच्या इथे. आणि अं, तिथून आता बघू, इथं एक नंबरला आपल्याला कळेल की किती ट्रेन आहेत, कारण फ्लाईट बघितले तर डायरेक्ट दोनशे कॅब आहेत पुढं, म्हणजे आणि सात वाजेपर्यंतच फ्लाईट आहेत, नंतर नाही आहेत, अजून दीड तास फक्त. सो आज थोडंसं मेहनत करावी लागणार असं दिसते, कारण एअरपोर्टला गेलं म्हणजे इकडच्या तिकडं कॅब शिफ्ट होतात ना, म्हणजे इकडं पण राईड असतात, तिकडं पण ट्रिप असतात. आता तिकडं जर शिफ्ट होतात म्हणलं, तिकडं गर्दी असेल म्हणल्यावर इकडं सगळी लोक येणार. ठीक आहे, बघूया किती काम होते. पाच वीसला आलोय आपण इथं, आता झालेत सहा एक्केचाळीस, दीड तास झालाय जवळपास, एक तास वीस मिनिटं राईड नाहीये.
आणि एअरपोर्टला तर फ्लाईट नाही आता सात वाजेपासून, पंधरा मिनिटानंतर फ्लाईट नाहीत एअरपोर्टला. आणि स्टेशनला राईड पडत नाही आहेत. ट्रेन लेट आहेत का काय विषय कळत नाही. तर या कॅब तर दिसतात आहेत, पण काय लिंकच लागायचा प्रयत्न नाही. आणि राईड ज्या आल्या चार पाच राईड, सॉरी, त्या अशा राईड आल्यात का म्हणजे एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, आणि एकच राईड दोन दोन वेळा वाजली. पाच पाच किलोमीटर, दहा किलोमीटरला एकशे वा एकशे एकोणतीस रुपये. गणेश खिंडला जायचे एकशे अकरा रुपये, साडेसहा सात किलोमीटरचे. म्हणजे याच्यापेक्षा बसलेलं परवडलं. सो मी वेट केला, पण फक्त उबेरच वाजलं, ओला नाही वाजला आणि रॅपिडो नाही वाजला. शेवटी आता मी जागा सोडतोय, विमाननगर वगैरे त्या साईडला जातो, कारण इथं माझा दीड तास वेस्ट गेलेला आहे आजचा. तर सकाळी रिझर्वेशन ती पण आपण लेट घेतली, उठून म्हणजे अर्धा तास आधी निघू शकलो असतो, पण तिला लेट झालं. म्हणजे आपले दोन तास आज सकाळचे वेस्ट केलेले आहेत. काल सुट्टी, आज दोन तास वेस्ट, अशाने कसं होणार? ठीक आहे, थोडे दिवस आणखी आपलं सेकंड इन्कम आपण चालू करतोय. थोड्या दिवसातच, एक दोन महिन्यामध्ये आपण आपलं शेअर मार्केटचं परत चालू करूया, बघूया. कारण असं जर काम चालू राहिलं तर, कारण मी सकाळी एक वाजेपर्यंत करतो, चला दोन तास आणखी आपण जरी केलं तरी किती काम होणार आहे असं. सो थोडंसं विचारपूर्वकच काम करा. काम आहे नाही असं नाही, तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर परवा आपलं मागच्या आठवड्यात व्यवस्थित काम झालं, पण मग असे पण दिवस येतात तेव्हा काय करायचं, कारण माइंड खराब होतो ना पूर्ण. कारण आपण सकाळी एवढ्या लवकर निघालेलो असतो आणि जर असं जर राईड भेटलंय भेटल्या नाही आपल्याला तर मग आपला मूड जातो सगळ्या कामाचा. ठीक आहे, धंदा आहे, कधी व उतार चढाव होतो. कारण मी ऑलरेडी आठ वर्ष कपड्याच्या बिझनेसमध्ये होतो. माझं गार्मेंट शॉप होतं, मेन्स वेअर, मेन्स आणि किड्स वेअर, आठ वर्ष मी तो बिझनेस केलाय. तर सीझनला धंदा चांगला होतो, ऑफ सीझनला शांत बसून राहावं लागतं. त्यामुळे ह्या गोष्टी माझ्यासाठी नवीन नाही आहेत, तर मला यातला अनुभव आहे का बिझनेस कशा प्रकारे होतो. सुरुवातीला वाटायचं की बाबा कसं एवढ्या इन्व्हेस्टमेंट करून बसलोय आपण, कस्टमर नाहीये, पण नंतर नंतर सगळ्या गोष्टी सुरळीत होत गेल्या तेव्हा काही वाटलं नाही. सो बेटर आपण आता थोडासा वेळ आहे तर एक डिस्कशन करून घेऊया की एअरपोर्टला किंवा स्टेशनला किंवा नवीन ड्रायव्हर जे आहे डॉक्युमेंट्सला मला मेसेज येतात येत, तर ते कशा प्रकारे केलं पाहिजे, तर त्याचं थोडंसं आपण डिस्कशन करूया.
आपण डॉक्युमेंट्सबद्दल बोलूया. तर पहिलं डॉक्युमेंट, जर गाडी तुमची नवीन जर असेल तर गाडीसोबत जे आपण गाडी परचेस करताना जे पेपर भेटतात, रोड टॅक्स वगैरे किंवा गाडीचे जे डॉक्युमेंट असतात, रजिस्ट्रेशन, ऑथेंटिकेशन वगैरे, तर त्या पेपरवर ओला उबेरचं रजिस्ट्रेशन होतं. आर सीची लगेच काय येत नाही, आर सी एक दीड महिन्यानंतर येतो. सो त्या पेपरवर आपलं जसं मी केलेलं आहे, नवीन नवीन असतानाच लगेच रजिस्ट्रेशन करून होतं. आणि लायसन्ससाठी टी आर लायसन हे लागतं कंपल्सरी. तर टी आर लायसनला आपल्याकडे नॉर्मल लायसन असेल तर एक दीड महिन्याच्या आतमध्ये टी आर लायसन येऊन जातं. आणि गाडीचे डॉक्युमेंट म्हणाल तर फिटनेस सर्टिफिकेट, जुनी गाडी जर असेल कुणाची तर स- गाडीचे सगळे paper, R C, insurance, fitness certificate या गोष्टी लागतात. आणि गाडी गाडीमध्ये कमर्शियल गाडी आपण आहे तर त्यामध्ये जे जी पी एस आहे, एमर्जन्सी एस ओ एस, तर ते लागतं. त्याच्याशिवाय गाडी पासिंग होत नाही. आणि गाडीला जे स्टिकर वगैरे, रेडियम वगैरे दोन्ही साईडला, नंबर प्लेट, नंबर प्लेटचं पण मला माहित नव्हतं. गाडी मी तशी शोरूम मधनं काढली, त्यांनी फक्त पुढची मागची दिली. आता मला काही एवढं लक्षात आलं नाही ते. तर मला आरटीओने अडवलं होतं एकदा, पण मी त्यांना सांगितलं की मला शोरूम मधनच अशी भेटली गाडी, आत्ताच घेतली नवीन, सो त्यांनी मला सोडलं. तर ते एक लक्षात ठेवा की नवीन गाडी जर असेल तर गाडीच्या चारही साईडला नंबर लागतो गाडीचा, येलो नंबर प्लेटला. तर ते एक आहे. आणि आता पुढचं बोलायचं झालं तर स्टेशनला, तर उबेर ॲपमध्ये फक्त एक सोय आहे का आपल्या पुढं कॅब किती आहेत तर ते आपल्याला त्या त्या लोकेशनला गेल्यानंतर आणि प्लॅटफॉर्म नंबर एकलाच मी स्पेसिफिक सांगतोय, पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनला आल्यानंतर तिथं कळतं की आपल्या पुढं कॅब किती आहेत. तर आज जसा आपला वेळ गेला तर आपल्याला कळालं की चाळीस कॅब आपल्या पुढं होत्या आणि दोन वेळा आपल्याला ट्रिप येतात. ते जर आपण ऍक्सेप्ट नाही केलं तर पुढची आणखीन एक ट्रिप येते, तीस तीन ट्रिप जर ऍक्सेप्ट नाही केलं तर आपला नंबर मागे जातो परत. जसं जसं ट्रिप पुढं सरकतील तसं तो पुढं सरकल, तसं मग आपला दोनदा आज नंबर मागे गेलाय, कारण आपण छोटे छोटे ट्रिप एक्सेप्ट नाही केला, म्हणजे रेटच नव्हता. सो आपण वेट केला तर राईड काही येत नाही, तो आपण जागा सोडली. तर मग असं आपल्याला करता येतं की आपल्याला जर राईड नसेल किंवा आपल्याला दुसरीकडे कुठं जायचं असेल तर एक अंदाज येतो की किती वेळानंतर आपल्याला राईड पडणार आहे. तर तसं एक ॲप उबेरच्या ॲपमध्ये आहे का आपल्याला कळून येतं त्यामध्ये की किती वेळानंतर किंवा एक अंदाज येतो की किती अर्ध्या तासानंतर आपल्याला राईड पडणार आहेत. आणि एअरपोर्टचं पण तुम्ही उबेरचा ॲप थोडा मॅप जर आपण झूम केलं तर आपल्याला एअरपोर्टच्या फ्लाईट पण दिसतात की किती किती फ्लाईट आहेत. आणि थोडंसं स्क्रीन खाली घेतली तर तिथं ऑप्शन आहेत का वेळेनुसार ऑप्शन येतं की एक एक तासाच्या फरकानंतर आपल्याला दिसतं तिथं की सात वाजता किती फ्लाईट आहेत, आठ वाजता किती फ्लाईट आणि गॅप किती फ्लाईटचे किती मध्ये गॅप आहेत, किती फ्लाईट येणार आहेत त्याच्या अंदाजानुसार. आणि कॅब पण दिसतात की तिथं एक्सेलमध्ये किती आहेत, गोमध्ये किती आहेत आणि प्राईममध्ये किती आहेत, सगळे ऑप्शन येतात. उबेरला ती सोय आहे.
सो ते एक आपल्यासाठी बेनिफिशरी आहे का एअरपोर्टला जायच्या आधी आपण एक चेक करू शकतो का किती आहेत फ्लाईट, त्याच्यानुसार आपल्याला किती लवकर पडणार आहे ते एक आपल्याला अंदाज येतो का फ्लाईटच्यानुसार कॅब किती आहेत आणि मग वेळ किती भेटणार. आणि जर आपण जवळच्या फ्लाईट एरियामधल्या जर ट्रिप घेतल्या एअरपोर्टपासनं तर आपल्याला गो प्रायोरिटी ऑप्शन येतं. तर त्याचा अर्थ असा होतो की गो प्रायोरिटीचा अर्थ की आपण परत तिथं येऊन आपल्याला क्यूमध्ये म्हणजे त्या नंबरमध्ये न थांबता डायरेक्ट आपल्याला राईड पडतात. जर आपण पाच किलोमीटरच्या आतमध्ये जर ट्रिप घेतली तर पटकन यायचं तिथं आणि नंबर आपल्याला परत भेटून जातो डायरेक्ट, न म्हणजे रांगेत न लागता आपल्याला डायरेक्ट एंट्री भेटती. तर त्याच्यासाठी छोट्या राईड जर एक्सेप्ट केल्या आणि रेट पण भेटतो छोट्या राईडला, सो पटकन कंप्लीट पण होतं दहा पंधरा मिनिटामध्ये. सो मी बऱ्याच वेळा करतो अशा राईड. तर ते एक झालं. आणखी टोलच्या बाबतीत मी नेहमी सांगतो का टोल हा ओलाच्या याच्यामध्ये ॲड असतो आणि ओलाचे जे फेअर असेल त्याच्यामध्ये ॲड असतो. बाकी उबेर आणि रॅपिडोला आपल्याला कस्टमरकडनं एक्स्ट्रा फेअर आपल्याला घ्यावा लागतो टोल. तर ट्रिप अशी जर आली कुठली टोलची तर आधी कस्टमरला कॉल करून कन्फर्म करून घ्यायचं की बाबा टोल यामध्ये ॲड नसतो, आम्हाला भेटत नाही, तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागल. तर ह्या गोष्टी कधी पण आधी तुम्ही क्लिअर कस्टमरशी बोलून घ्यायच्या तरच राईड ॲक्सेप्ट करायची, पुढं जायचं नाही तर मग नंतर मग कस्टमर म्हणतं नाही नाही आम्हाला माहीत नव्हतं तसं. त्या त्यासाठी मी आधी नेहमी मला जेव्हा येते तेव्हा मी आधी कस्टमरला कॉल करून सांगतो की टोल तुम्हाला एक्स्ट्रा पे करावा लागेल. तर ठीक आहे, आणखी कोणाचं काय जर असेल, आता मी थोडंसं बेसिकच सांगितलं कारण वेळ घालवायचा आहे, तो आणखी कोणाला काय याच्याबद्दल डाऊट असेल. आणि लोकेशन जर सांगायचं झालं, एक मला प्रश्न येतो की आम्ही नवीन आहे, आम्ही दुसऱ्या एरियामधनं येतोय किंवा दुसऱ्या सिटीमधनं येतोय पुण्यामध्ये कॅब चालवायला, तर आम्हाला रस्ते वगैरे माहिती नाही. तर मला सुद्धा माहिती नव्हते रस्ते. आपल्या मोबाईलमध्ये नेव्हिगेशन असतं, त्या नेव्हिगेशननुसार जायचं. कुठं अडलं तर कस्टमरला कॉल करायचं की सोसायटी नेमकी सापडत नाहीये, ए विंग बी विंग, किंवा वॉचमॅनला विचारायचं. आणि सोसायटीचं एक सांगतो की सोसायटीचं समजा राईड असेल तर एंट्रन्सला थांबायचं आणि कस्टमरला फोन करून फ्लॅट नंबर बिल्डिंग नंबर विचारायचा, एंट्री करायची, कस्टमरचं लोकेशन जायचं आणि कस्टमरला ड्रॉप करायचं, पिकअप करायचं. आणि आणखी काय राहिलं, उबेरला असं एक आहे का उबेरची जर ट्रिप पडली तर कस्टमरचं एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला दिसतं की कस्टमर कुठं आहे, जर त्यांचं लोकेशन ऑन असेल तर. आणि बाकी रॅपिडो आणि ओलाला एवढं काही दिसत नाही, दिसतं फक्त एक पॉईंट दिसतो. उबेरला एक्झॅक्ट कस्टमरचं लोकेशन दिसतं आपल्याला हलताना सुद्धा. सो तो एक आहे, पण उबेर जास्त रेट घेतो आपल्याकडनं, रॅपिडो चांगला रेट देतो. रॅपिडोचं जे रिचार्ज आहे ते वेगवेगळं आहे. आता हजार रुपयाचे एक्क्याऐंशी रुपयाला पडतं, हजार पाचशे रुपयाचं एकोणचाळीस आणि दहा हजाराचं सहाशे रुपयाला आठशे, हां सहाशे असं काहीतरी आहे. आणि साडेआठशे का नऊशे रुपयाचं रिचार्ज वीस हजारापर्यंत आहे. हा सहाशे रु पाचशे नव्वद रुपयाला दहा हजार रुपये अर्निंगपर्यंत व्हॅलिडिटी एक वर्षाची असते. आणि ओलाला जे नवीन रिचार्ज काढले त्यामध्ये असं केलं आहे का तुम्ही जर रिचार्ज मारले तीनशे नव्याण्णवचं तीन दिवसाकरता तर त्यामध्ये तुमच्याकडनं कटिंग नाही होणार आणि तुम्हाला सगळीकडे राईड अनलिमिटेड राईड, तुम्ही किती पण राईड करा तुम्हाला त्याचं डिडक्शन नाही होणार. आणि त्याच्यामध्ये मा मी एक ऑब्झर्व केलं का ज्यांनी रिचार्ज केले त्यांना राईड लवकर ॲक्सेप्ट होतात, अदर दॅन ज्यांनी रिचार्ज केलेलं नाही आहे त्यांना ते जोपर्यंत स्क्रीन जात नाही हिरवी तोपर्यंत ते ॲक्सेप्ट नाही करता येत. तर हे त्यांनी एक थोडंसं केलं आहे की ज्यांनी रिचार्ज केला असेल त्यांना ते प्रायोरिटी बेसिसवर घेतात येत. तर मी या गोष्टी ऑब्झर्व केलेल्या आहेत. आणखी कुणाला काही जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचे आन्सर करेल. आज 1st time जेव्हापासून आपण Ola Uber सुरू केलंय तेव्हापासून आपल्याला आज 1st time अडीच तास लागला आपल्याला राईड भेटायला. फर्स्ट राईड भेटायला म्हणजे फर्स्ट भेटली, दुसरी राईड भेटायला अडीच तास. आजपर्यंत एवढा कधी वेट केला नाही. एअरपोर्टला गेलो, एअरपोर्टला दोनशे कॅब होत्या, तिथं साईडला बघितलं तिकडनं राईड पडत नव्हत्या. सो आपण परत स्टेशनला आलो तर तिथं पण पस्तीस चाळीस कॅब. एवढा वेळ मी आजपर्यंत कधी वेट केला नाही. राईड आल्या पण एक राईड सुद्धा दीडशे रुपयाच्या वरती नाही, एकशे साठ रुपयाच्या वरती नाही. आणि किलोमीटर दहा बारा बारा तेरा बारा तेरा अशा यांना दहा दहा रुपये रेट होते. फक्त उबेर वाजत होतं. आणि रॅपिडो एक दोनदा वाजलं पण ती ॲक्सेप्ट झाली नाही. नंतर मग रॅपिडो एक आली दोनशे नव्वद station, sorry Hinjawadi phase one अलीकडेच होती. तर तिथं सोडलं आणि लगेचच तिथनंच त्याच बिल्डिंगमधनं साईडने फक्त एक रोड फक्त लगेच शंभर मीटर पण नाही, तिथनं सेम राईड वाजली परत स्टेशनची, सेम बिल दोनशे नव्वद. आणि मग इन्सेंटिव्ह चालू आहे उबेरचा की बारा वाजेपर्यंत तुम्ही तीस किलोमीटर आणि दोन राईड जर केले तर पंच्याहत्तर रुपये होतात. तर आपले ते झाले आणि आपल्याला पंच्याहत्तर रुपये इन्सेंटिव्ह पण मिळाला आहे. तर ठीक आहे, नऊशे नऊ नऊशे नऊ रुपयाचं काम झालंय. दहा वाजलेत, एक्क्याऐंशी किलोमीटर गाडी चालली आहे. दिवस एकदम भंगार. ठीक आहे, एक एक्सपिरियन्स. तर बघू आता इथनं आपल्या राईड पडते का आपल्याला परत कुठं जावं लागते, कारण दिवसच असेच असंच गेलाय आजचा का नको नको वाटतंय मला काम करायला. तरी पण माइंड आपलं शांत करण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. स्टेशनपासून आपल्याला राईड भेटली पिंपळे गुरव, अकरा किलोमीटरचे एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये कस्टमरने दिलेत. आणि आता इथं वेट करतोय. नेक्स्ट आता येत होत्या विमाननगर वगैरे त्या साईडच्या, पण उबेरला रॅपिडो आणि याला पण पडतात ते, थोडं बघतोय रेट एखादा व्यवस्थित. तर इथनं आपण स्टेशन साईडला जाऊया आणखी एकदा, कारण जास्त लांब नाही, दहा अकरा किलोमीटरचे. तर बघूया, साडे अकरा झालेत आणि चार गाड्या सी एन जी आहे, म्हणजे दोन ट्रिप आपल्या होऊ शकतात आणखी. तर ठीक आहे, बघूया एखादा दिवस असा पण.
सांगवीतनं आपल्याला एक राईड पडली, तिथनंच मागणंच M I D C Bhosari एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये रॅपिडो. तर तेराशेच्या आसपास आपलं काम झालंय आज. आणि आपण आता Bhosari M I D C म्हटलं, आता सी एन जी भरायला आलोय आणि इथं आपण स्टॉप करूया, कारण अजिबात मूड लागत नाही आज कामाचं, कारण सुरुवातच अशी हे झाली, अडीच तीन तास आपले वेस्ट गेलेत आज. त्यामुळं मग बघूया आता उद्या व्यवस्थित काम करू. आपण निघलो होतो व्यवस्थित, पण राईडच नव्हत्या, फ्लाईट पण नाही आणि स्टेशनला पण राईड नाही. मागच्या याला गेलो सहा नंबरला, तिकडं नाही, एअरपोर्टला गेलो तिकडं नाही, विश्रांतवाडीला गेलो तिकडं नाही, परत एअरपोर्ट स्टेशनला आलो, तिथं वेट करावं लागलं परत तीस चाळीस कॅब, नंतर मग राईड पडली. सगळं मूडच गेला कामाचं निघून. काय होतं, सकाळचा फ्लो जो असतो तो जर व्यवस्थित भेटला आपल्याला तर आपलं टार्गेट एकदम व्यवस्थित होतं. एखादा दिवस येतो असा, पण आज थोडासा जास्तच वेळ लागला आपल्याला. तर ठीक आहे, हरकत नाही, बघूया आता उद्या कशा प्रकारे काम होतंय आपलं. सो आज आपण इथं इथं थांबतोय. आज मी थोडीशी माहिती पण दिली आहे, कारण वेळ होता आपल्याकडं. कोणाला काय जर असेल त्यामध्ये कमेंट करा, मी त्याचा आन्सर करतो.